कडाक्याची भूक लागली. बाबासाहेबांनी कोटाच्या खिशात हात घातला आणि एक ब्रेडचा तुकडा हळूच तोंडात घातला आणि बाबासाहेब खायला लागले. तेवढ्यात ग्रंथपालाचं बाबासाहेबांवर लक्ष गेलं. बाबासाहेबांना ग्रंथपाल म्हणतो, मिस्टर आंबेडकर, मिस्टर आंबेडकर, तुम्ही हे काय केलं? आमच्या लायब्ररीचा तुम्ही नियम तोडलात, आमच्या लायब्ररीचा नियम तोडला, तुम्हाला शिक्षा होईल मिस्टर आंबेडकर. तुम्हाला आत्ताच्या आत्ता या लायब्ररीची सदस्यता नाकारण्यात येते, तुम्हाला या लायब्ररीमधून बेदखल करण्यात येते. हे ऐकून बाबासाहेबांना गहीवरून येते, बाबासाहेबांना गहीवरून येते, बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी येते. बाबासाहेब त्या ग्रंथपालाची विनवणी करतात, हात जोडून म्हणतात, साहेब, साहेब मी फार गरीब आहे, साहेब, साहेब मी फार गरीब आहे, माझ्या देशातला माणूस की नाकारलेला मी माणूस आहे साहेब, साहेब, साहेब माझी परिस्थिती गरीब आहे, पुस्तकं विकत घेऊन घरी अभ्यास करण्याची माझी परिस्थिती नाही. आणि साहेब हे बघा, बाहेर जाऊन काही विकत घेऊन खाण्याची सुद्धा माझी परिस्थिती नाही साहेब. साहेब माझं चुकलं, साहेब चुकलं साहेब, मी तुमच्या लायब्ररीचा नियम तोडला, मी एक ब्रेडचा तुकडा खाल्ला साहेब. पण साहेब मी तुम्हाला शब्द देतो, मी वचन देतो साहेब, साहेब याच्यानंतर ब्रेडचा तुकडा काय साहेब, मी एक पाण्याचा घोट सुद्धा पिणार नाही. मी अन्न पाण्याविना या लायब्ररीमध्ये उपाशी जरी मेलो साहेब चालेल, पण या लायब्ररी पासून आणि पुस्तकापासून मला दूर करू नका साहेब, मी तुम्हाला हात जोडतो साहेब. साहेब या पुस्तकाशिवाय माझा उद्धार नाही, पुस्तकाशिवाय माझं कोण नाही साहेब, मी तुम्हाला हात जोडतो. हे ऐकून त्या ग्रंथपालालाही गहीवरून आले, हे ऐकून ग्रंथपालालाही गहीवरून आले. ग्रंथपाल म्हणतो, मिस्टर आंबेडकर, अरे मी जगात धनाचे अनेक वेडे बघितले रे, अनेक दिवाने बघितले, मी अनेक गोष्टीचे वेडे, धनाचे वेडे बघितले, पण पुस्तकाचा असा वेडा, असा दिवाना मी पहिल्यांदा पाहतोय रे Ambedkar. I proud of you Ambedkar, I salute you Ambedkar. पण आंबेडकर, माझ्या देशाचा नियम मला पाळायला पाहिजे, माझ्या लायब्ररीचा नियम मला पाळायला पाहिजे, तुला शिक्षा द्यावी लागेल, तुला शिक्षा द्यावी लागेल. तेव्हा तो ग्रंथपाल बाबासाहेबांना काय शिक्षा देतो ते माझे गुरुवर्य कविवर्य सागर पवार यांच्या गीतातून ऐका.
कधी यापुढे ग्रंथालयाचे. बाबासाहेब ग्रंथपालाची विनवणी करतात. ग्रंथपाल काय शिक्षा देतो ते ऐकल्याशिवाय कुणी जाऊ नका. कधी यापुढे ग्रंथालयाचे, कधी यापुढे ग्रंथालयाचे नियम मी तोडणार नाही. अव खाणार नाही ब्रेड इथे मी देतो तुम्हाला ग्वाही. खाणार नाही ब्रेड इथे मी देतो तुम्हाला ग्वाही. क्षमा करा ग्रंथपाल, क्षमा करा, क्षमा करा ओ ग्रंथपाल, क्षमा करा, क्षमा करा,
ग्रंथपाल क्षमा करा,
क्षमा करा ओ ग्रंथपाल, क्षमा करा.